जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील अलायन्स हॉस्पिटलजवळ राहणाऱ्या अंकित सुभाषचंद्र केसरवाणी, वय वर्ष 29, या युवकाकडून शिवाजीनगर पोलिसांनी देशी बनावटीचे पिस्तूल आणि 4 जिवंत काडतूस आणि 4 जिवंत राऊंड असा 64 हजारांचा मुद्देमाल जप्त करताना त्याला अटक करण्यात आली आहे. केसरवाणी हा चंदूर रोडवरील योगायोग नगर गल्ली नंबर 1 मध्ये राहतो. त्याच्याकडे गावठी बनावटीचं विनापरवाना पिस्तूल असल्याचं पोलिसांना खबऱ्यांनी माहिती दिली होती. त्यानुसार कारवाई केली असता त्याच्याजवळ देशी बनावटीचे गावठी मॅगझिनसह 4 जिवंत राऊंड असा मुद्देमाल मिळून आला. त्याच्या विरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम 3(1) 25 सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चं कलम 37(1) अ, 135 प्रमाणे गुन्हा दाखल केला. अधिक तपास पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संभाजी भोसकर करत आहेत. इचलकरंजीत 15 दिवसापूर्वी एकाकडून गावठी पिस्तूल गावभाग पोलिसांनी पकडलं होतं. त्यानंतर हा दुसरा प्रकार आहे. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.